गुलाबी साडी, शेकी शेकी आणि सुंदरी सुंदरी या युनिक पॉप मराठी गाण्यांवर थिरकतानाचे लोकांचे कित्येक रील्स तुम्ही पाहिले असतील. रील्स तर सोडा, ही गाणी न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर बिलबोर्डवर सुद्धा झळकली आहेत. युट्यूबवर मिलियन व्ह्यूज मध्ये खेळणाऱ्या या मराठी गाण्यांनी तुफान राडा केलाय. ही गाणी तयार केली आहेत जळगावच्या एका पोट्ट्याने, ज्याला खरं तर इंजिनियर बनायचं होतं, पण म्युझिकचं भयंकर वेड. आणि मग काय, भाई लागला प्रयोग करायला. त्याच्या डोक्यात आलं मराठी पॉप बनवूया, आणि भावाने अशी काही गाणी बनवली की फक्त महाराष्ट्र नाही, भारत नाही, तर फॉरेनर्स सुद्धा शेकी शेकी करतायत. तो भन्नाट आर्टिस्ट आहे आपला मराठमोळा संजू राठोड. संजू हा जळगावच्या धनवडचा. गेल्या काही वर्षात रॅप म्युझिकचं वारं सगळ्यांवरच चढलंय, त्यामुळे हा पोट्टा सुद्धा छोटे मोठे रॅप लिहितच राहायचा. इंजिनिअरिंगला होता, पण त्यात काही मन रमलं नाही. टीव्हीवर रॅपर्स आणि पॉप आर्टिस्टची गाणी पाहून त्यालाही वाटलं असं काहीतरी आपण करायचं, पण मराठीत. म्युझिकमध्ये करिअर करायचं फायनल केलं. आपला एक सेकंड हँड लॅपटॉप घेऊन मुंबईला आला आणि आपल्या स्वप्नांच्या मागे लागला. आणि इथेच सुरू झाला संजूचा एम पॉप म्हणजेच मराठी पॉपचा प्रवास. गाणी बनवायची आणि ती युट्यूबवर टाकायची असा आजपासून सुमारे 7-8 वर्षांपूर्वी ट्रेंडच होता. हाच ट्रेंड संजूने आजमावून पाहिला. त्याने 2018ला आपलं पहिलं गाणं ती प्रेमात वेडी रिलीज केलं आणि मग काय, भाई तेव्हाच युट्यूबवर चांगलाच गाजला. त्यानंतर त्याने बाप्पावाला गाणा, नारी तुझे रूप, पोरी तुझा छंद लागला, डिंपल, इश्काचा नाद, करमत नाही अशी काही मराठी पॉपची गाणी काढली जी गाजली. पण संजू राठोड फक्त महाराष्ट्रापुरता सीमित होता. त्यानंतर 3 वर्षांपूर्वी त्याने एक गाणं काढलं होतं जे प्रचंड गाजलं, मेगा हिट ठरलं, ते म्हणजे nauvari पाहिजे. युट्यूबवर त्याला 200 मिलियन पेक्षा जास्त व्ह्यूज मिळाले. महाराष्ट्रातल्या अनेक लग्नांमध्ये हे गाणं वाजू लागलं. त्याच्या याच गाण्याला महाराष्ट्राचा फेवरेट कोण या अवॉर्ड शो मध्ये फेवरेट सॉन्ग नॉन फिल्म हा अवॉर्ड मिळाला आणि संजूला इंडस्ट्रीत पहिली ठोस ओळख मिळाली. संजू राठोड नावाचा आर्टिस्ट जबरदस्त मराठी पॉप गाणी बनवतो अशी चर्चा आता सगळीकडे व्हायला लागली. त्यानंतर मात्र संजूने धमाकाच केला. नुसता धमाका नाही या, तर ग्लोबल धमाका. त्याचं एक गाणं आलं गुलाबी साडी. भारतामधली लोक सोडा, फॉरेनर सुद्धा या गाण्यावर थिरकायला लागली. मराठीपासून बॉलिवूडचे सेलिब्रिटी सुद्धा यावर रील बनवायला लागले. नुसतं जिकडे पाहावं तिकडे गुलाबी साडीच सुरू. गुलाबी साडीने 500 मिलियन व्ह्यूजचा टप्पा पार केला. संजू या एका गाण्यामुळे इतका फेमस झाला की चक्क न्यूयॉर्कच्या टाइम स्क्वेअर बिलबोर्डवर झळकला. या आयकॉनिक बिलबोर्डवर झळकणारं हे पहिलं मराठी गाणं होतं. याशिवाय याच गाण्याने आणखी एक रेकॉर्ड बनवला, तो म्हणजे 100 मिलियन पेक्षा जास्त स्पॉटीफाय स्ट्रीम्स ओलांडणारा पहिला मराठी इंडिपेंडंट ट्रॅक.
अभी अपना भाई मार्केट में छा गया था. आता संजू राठोड ऐकतच नव्हता. सगळीकडे संजूच्या गुलाबी साडीने हवा करून ठेवली होती. रील्सवर रील्स बनतच होत्या. यानंतर संजू स्वतः सुपरस्टार सिंगर 3 सारख्या शोवर परफॉर्म करून ऑल इंडिया टेलिव्हिजनवर पोहोचला आणि गावाकडचा मुलगा आता पॅन इंडिया फेस झाला. आता तो इथवरच थांबला नाही. त्याने चक्क सनबर्न सारख्या फेमस EDM फेस्टिवलमध्ये परफॉर्म केला. विचार करा, जिथे पोरं फक्त इंग्लिश गाण्यांवर थिरकायला येतात, तिथे हा पोट्टा मराठी गाण्यांवर सगळ्यांना नाचवत होता. यानंतर त्याने आणखी एक बजुकाच काढला, तो म्हणजे शेकी शेकी गाणं. 22 एप्रिल 2025ला त्याने शेकी शेकी रिलीज केलं. यामध्ये अफ्रोबीट, बंजारा फोक, हिपहॉप आणि मराठी पॉप यांचं फ्युजन होतं. जगभरात जो राडा गुलाबी साडीने घातला, तोच शेकीनेही घातला. सगळे नुसते रील्स बनवत सुटले. गाण्याला फक्त 2 महिन्यात 150 मिलियन व्ह्यूज मिळाले. भाऊ इतका फेमस झाला की अनंत अंबानीच्या लग्नात सुद्धा लाईव्ह गायला. ते सोडा, हिंदी फिल्मफेअर वाल्यांनी अवॉर्ड शो मध्ये त्याला गायला बोलवलं. आश्चर्य म्हणजे कित्येक बॉलिवूडच्या हिरोईनी त्याचं गाणं गात होत्या. असे बॅक टू बॅक हिट्स दिल्यानंतर त्याचं सुंदरी हे गाणं आलं. सुंदरी सुद्धा 100 मिलियन व्ह्यूजच्या पार गेलं. त्यामुळे मराठी पॉप इंटरनॅशनल लेवलपर्यंत पोहोचतंय ते संजूमुळेच. आता वर्षाच्या शेवटी संजू राठोड हा 2025 मधील सर्वाधिक ऐकला जाणारा मराठी कलाकार बनलाय, कारण युट्यूबवर त्याला लोकांनी 28 कोटींहून जास्त तास ऐकलंय. भाषा मराठी, पण वाईब सगळं जग करतंय, हे खास आहे. याशिवाय 2025 मध्ये संजू राठोड हा 2.7 अब्ज युट्यूब व्ह्यूज मिळवणारा एकमेव मराठी कलाकार ठरलाय. मराठी पॉपची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या संजूने हे दाखवून दिलंय की टॅलेंट असलं की आपण झिरो पासून हिरो बनू शकतो. तुम्हाला संजू राठोडचं कोणतं गाणं जास्त आवडलं? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, कलाकृती मीडिया म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी कलाकृती मीडिया या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.